maharashtra तील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून हजारो करोडो रुपयांचे कामाचे भूमिपूजन संशयास्पद आहे असा आरोप लावत आज भाजपने रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधी मिथुन मेश्राम उपस्थित आहेत. चला त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊया.
आम्ही विचार करतो का की आज लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये 11,000.
चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील वहाड खुर्द या टी पॉईंटवरती भारतीय जनता पार्टीकडून पूर्ण वाहतूक थांबवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, रस्त्यावरती झोपलेले आहेत आणि वाहनांना थांबवून ठेवलेले आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या हजारो कोटी रुपयांच्या भूमिपूजनावरती संशय व्यक्त केला जात आहे. येथे माजी आमदार अतुल देशकर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासह रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. इथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते खूप आक्रमक झालेले दिसून येत आहेत. आपण आता थेट जाऊ माजी आमदार अतुल देशकर यांच्याकडे.
मुख्य उद्देश हा होता की या भागातील आमदार विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा निषेध. खोटं बोलणं हे वडेट्टीवारांना फार जमतं. एकीकडे महात्मा गांधी आम्हाला सांगतात की सत्य बोलावं, असत्य बोलू नये, आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते हे सातत्याने दिशाभूल करत आहेत. गांगलवाडी मुडझा व्याहाड रस्ता सुरू होतो. या रस्त्याच्या बाबतीत वडेट्टीवारांनी घेतलेली जी भूमिका आहे ती सातत्याने जनतेची दिशाभूल करणारी भूमिका आहे. आमच्यापाशी पुरावा आहे की वडेट्टीवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये 980 कोटी रुपये या रस्त्यासाठी मी मंजूर करून घेतले आहे असा गवगवा केला, भूमिपूजन केलं आणि त्यानंतर मात्र एक काळी गिट्टी देखील, एक रेतीचा कण देखील रस्त्यावर पडलेला नव्हता. 600 कोटी रुपये मी मंजूर करून आणले म्हणून त्यांनी पुन्हा एकदा त्या रस्त्यावर दुसऱ्यांदा भूमिपूजन केलं. पहिल्यांदा जे भूमिपूजन त्यांनी केलं, पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली 980 कोटी रुपयाची. दुसऱ्यांदा जे बोर्ड लावले ते बोर्ड लावले त्यांनी 600 कोटी रुपयाची. आणि आता पुन्हा एकदा 4 तारखेला भूमिपूजनाचा कार्यक्रम ते हळदा येथे घेऊ पाहत आहेत. त्याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी रस्त्यावर उचललेली आहे. आम्हाला एक माहिती आहे की कोणत्याही कामाचं भूमिपूजन हे एकदा केलं जातं. भूमिपूजन केल्यानंतर वर्क ऑर्डर निघाली तर ताबडतोब कामाला सुरुवात देखील होते. पण पुन्हा एकदा येणारी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, लोकांची मतं डोळ्यासमोर ठेवून जातीपातीचं राजकारण करणारे वडेट्टीवार पुन्हा एकदा जनतेची दिशाभूल येत्या 4 तारखेला करून राहिलेले आहे. पात्रता नसताना वडेट्टीवार नरेंद्र मोदीवर तोंडसुख घेतात, शिंदे साहेबांवर तोंडसुख घेतात, अजितदादा फडणवीसांवर तोंडसुख घेतात. पांदनीचे रस्ते आहेत, त्या पांदनीच्या रस्त्यावर एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी म्हणून सांस्कृतिक भवनाचा, सामाजिक भवनाचं काम त्या ठिकाणी वडेट्टीवारांनी दिलं. चोरटी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो असंतोष आहे तो ह्या कारणामुळे आहे. म्हणजे वनजमीन आहे मात्र तिथेही मी काम देणार, एखाद्याची प्रायव्हेट जमीन आहे तर ती देखील बळकवण्याचा मी प्रयत्न करणार. अंतरगावसारख्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा ठराव नाही, ग्रामसभेचा ठराव नाही, पण तरी देखील मी काम करतो म्हणून जागोजागी बोर्ड लावणारा हा वडेट्टीवार भविष्यात आम्हाला नको ही भावना घेऊन आज ही जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. आता वडेट्टीवार म्हणत नाही आहेत लोक, आता भट्टीवार म्हणायला लागले. जागोजागी दारूचे दुकानं, प्रत्येक दारूच्या दुकानामध्ये वडेट्टीवारांची पार्टनरशिप ही आता या संपूर्ण जनतेला माहीत झाली आहे. आमच्या वडेट्टीवारांनी ओबीसीचे घरकुल झाले पाहिजे म्हणून प्रयत्न केला नाही, ओबीसीच्या मुलांसाठी हॉस्टेल झाले पाहिजे म्हणून प्रयत्न केला नाही. प्रयत्न कशासाठी केला? 1 एप्रिल 2015ला माननीय मुनगंटीवारांनी बंद केलेली दारू सुरू करण्यासाठी प्रयत्न, म्हणजे दारूचे दुकानं सुरू झाले पाहिजे, रेती चोरांचं फावलं पाहिजे म्हणून रेती घाट सुरू झाले पाहिजे, सट्टेवाल्यांचं फावलं पाहिजे म्हणून सट्टेवाल्यांना कुठेतरी आतून मदत करणं हे त्यांचे कार्यकर्ते देखील आता बोलायला लागले आहे. जातीपातीचा विचार करणारा भारतीय जनता पार्टी नाही, सर्व समाजाला सोबत घेऊन विकासाची गंगा आपल्या भागामध्ये कशी आणता येईल हा मनामध्ये भाव घेऊन भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावर उतरलेली आहे.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
आ आ, त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असाच संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.